एक वृद्ध आजोबा गाडीतल्या कोपऱ्यातल्या सीटवर बसले होते. त्यांचे वय सुमारे 75 वर्षांचे दिसत होते. ते फारच कृश आणि अशक्त वाटत होते. अंगावरचे कपडेही फाटके व जुने होते. त्यांच्या हातातही जुन्या कापडातून शिवलेली एक छोटीशी पिशवी होती. चेहऱ्यावर आयुष्यभराचे दुःख, कष्ट आणि थकव्याच्या रेषा स्पष्ट दिसत होत्या. पायात तुटक्या चपला होत्या. डोळ्यात असहाय्यतेची छाया होती. ते कोणाशीही न बोलता शांतपणे खिडकीबाहेर बघत बसले होते. गाडीतले इतर प्रवासी त्यांच्याकडे नजर टाकत होते, पण कोणाच्याही तोंडातून एक शब्दही निघाला नाही. इतक्यात डब्यात तिकीट तपासणीसाठी टीटी आला. एक एक करून प्रवाशांचे तिकीट तपासत असताना त्याची नजर त्या वृद्धावर गेली. त्याची फाटकी अवस्था पाहून तो रागाने म्हणाला, "ए म्हाताऱ्या, तिकीट दाखव." वृद्धाने नम्र आवाजात उत्तर दिलं, "साहेब, माझ्याकडे तिकीट नाही. पैसे नव्हते म्हणून तिकीट घेऊ शकलो नाही. माझी मुलगी काहीशी अडचणीमध्ये आहे, त्यामुळे माझं तिथं जाणं फार गरजेचं आहे." टीटी चिडून म्हणाला, "गरज सगळ्यांनाच असते, पण ही गाडी कुणासाठीही मोफत नाही. पुढच्या स्टेशनवर तुला उतरावं लागेल." गाडीत शांतता पसरली. कुणी नजर वळवली, कुणी मोबाईलमध्ये डोळे खुपसले. वृद्धाने हात जोडले आणि म्हणाला, "साहेब, माझी मुलगी स्टेशनवर माझी वाट बघत असेल. स्टेशनवर पोहोचलो की तिच्याकडून पैसे घेऊन मी ताबडतोब तिकिटाचे पैसे देईन. हा माझा शब्द आहे." पण टीटीला त्याच्या शब्दाची किंमत नव्हती. तो रागाने म्हणाला, "तुझ्यासारख्यांना मी चांगलंच ओळखतो. तिकिटाचे पैसे वाचवलेस, पण आता अपमान टाळता येणार नाही. गार्डला सांगतो तुला पुढच्या स्टेशनवर उतरवून टाकायला." असं म्हणताच त्याने गार्डला हाक मारली आणि आदेश दिला, "या म्हाताऱ्याला पुढच्या स्टेशनवर उतरवा. अशा भिकाऱ्यांना गाडीत बसण्याचा अधिकार नाही. देशाचं नुकसान असल्या मोफतखोरांमुळेच होत आहे." वृद्ध शांतच राहिला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. डब्यातील सगळ्या प्रवाशांचे डोळे त्याच्याकडे खिळलेले होते, पण कुणाच्याही चेहऱ्यावर करुणेची किंवा सहानुभूतीची छटा नव्हती. गाडी जणू थंड शांततेने भरून गेली. थोड्याच वेळात गाडी एका छोट्याशा ओसाड स्टेशनवर थांबली. गाडी थांबताच गार्ड त्या वृद्धाला ओढून खाली उतरवू लागला. त्याला ओढतच दरवाजापर्यंत घेऊन गेला. दरवाजापाशी येऊन तो कठोर आवाजात म्हणाला, "जा, इथून उतर. तुझ्याकडे तिकीट नाही ना? आता पुढे जायचं असेल तर पायीच जा." म्हातारा थरथरणाऱ्या पायांनी पायऱ्या उतरू लागला. डब्यातील प्रवासी नुसते तमाशा बघत बसले होते. कुणालाच त्याचं दुःख दिसत नव्हतं. तेवढ्यात एक छोटा मुलगा आपल्या बाबांकडे पाहू लागला. बाबांनी हळूच मान हलवत होकार दिला. मुलगा उठला आणि टीटीजवळ जाऊन म्हणाला, अंकल, मी आजोबांसाठी तिकीट घेईन." असं म्हणून त्याने बाबांच्या पर्समधले काही पैसे काढले आणि जबरदस्तीने टीटीच्या हातावर ठेवले. "प्लीज अंकल, त्या आजोबांना उतरवू नका." क्षणभरासाठी टीटीच्या चेहऱ्यावर संकोच आणि लाज स्पष्ट दिसू लागली. त्याच्या तोंडातून काहीच शब्द बाहेर पडले नाही. तो गप्पच राहिला आणि मग ट्रेनमधून खाली उतरून त्या म्हाताऱ्याजवळ गेला. म्हातारा एका जुन्या बाकावर कोपऱ्यात बसला होता. डोळ्यात अजूनही आशेची एक किरण होती. टीटी काही क्षण त्याच्याकडे पाहत राहिला. मग गळा साफ करत म्हणाला, "बाबा, चला, आपल्या जागेवर परत बसा. त्या मुलाने तुमचं तिकीट काढलं आहे." म्हातारा चकित होऊन विचारला, "कुठला मुलगा?" टीटी म्हणाला, "तो छोटासा शाळेचा ड्रेस घातलेला मुलगा समोर बसलाय. त्याने तुमच्यासाठी पैसे दिलेत. त्याच्या जागी कुणी दुसरा असता तर कदाचित गप्प बसला असता. पण त्याला तुमचं दुःख पाहवलं नाही." हे ऐकून म्हाताऱ्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याचे ओठ थरथरले, पण तो काही बोलू शकला नाही. फक्त हात जोडून मान खाली घातली. त्याच्या आयुष्यातील हा सर्वात मोठा अपमान होता आणि सर्वात सुंदर क्षणही एकाच वेळी त्याच्यासमोर उभा राहिला होता. म्हातारा परत गाडीत आला. आता सगळ्यांच्या नजरा त्याच्यावर होत्या, पण त्यात तिरस्कार नव्हता, तर लाज आणि संकोच होता. तो हळूहळू त्या मुलाकडे गेला. थरथरणाऱ्या हातांनी त्याच्या डोक्यावरून हात फिरवत त्याने विचारलं, "बाळा, तुझं नाव काय?" मुलगा हसून म्हणाला, "गौरव." म्हातारा म्हणाला, "गौरव बाळा, आज तू जे केलंस ते मी आयुष्यभर विसरणार नाही. देव तुला खूप मोठा माणूस करो." मुलगा हसून उत्तरला, "आजोबा, मला तर माझ्या आईबाबांनी हे शिकवलं आहे. मी तेच केलं." म्हाताऱ्याने त्याच्या बाबांकडे पाहत नम्रपणे म्हटलं, "तुम्ही तुमच्या मुलाला खूप चांगले संस्कार दिले आहेत. तुमचा मुलगा नक्कीच पुढे मोठा माणूस होईल. माझा गरिबाचा मनापासून आशीर्वाद आहे." तेवढ्यात टीटी परत डब्यात आला. आता त्याच्या डोळ्यातली अकड नाहीशी झाली होती. तो म्हणाला, "आजोबा, मला माफ करा. ड्युटी करत करत कधी कधी मन कठोर करावं लागतं. पण आज या मुलाने आठवण करून दिली की सर्वात आधी माणूस होणं गरजेचं आहे." म्हातारा हलकसं हसला आणि म्हणाला, "साहेब, तुमची चूक नाही. काळ असाच झाला आहे, जिथं प्रत्येक गरिबाला जणू घाणेरडं आणि प्रत्येक भुकेलेला चोर समजलं जातं." थोड्याच वेळात त्याचं स्टेशन आलं. ट्रेन थांबली आणि तो थरथरत्या पावलांनी दरवाजाकडे निघाला. पण जाताना एक क्षण थांबून त्याने मागे वळून त्या छोट्या मुलाकडे पाहिलं आणि प्रेमाने म्हणाला, "बाळा, आज तू मला शिकवलंस की जेव्हा कुणाच्या सोबत अन्याय होतो तेव्हा आवाज उठवणं गरजेचं असतं.
धन्यवाद बाळा, धन्यवाद. तू मला आयुष्यभर लक्षात राहशील. हे बोलून तो ट्रेनमधून उतरला. तेव्हा त्या मुलाचे बाबा त्याला मिठीत घेत म्हणाले, बाळा, आज तू मला दाखवून दिलंस की खरी माणुसकी म्हणजे काय असतं. मित्रांनो, धनदौलतीपेक्षा माणुसकी मोठी असते. ती निभावण्यासाठी वय लागत नाही, फक्त एक स्वच्छ सुंदर मन लागतं. माणुसकी जिवंत ठेवणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.